नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना सुप्रीम कोर्टाचा दणका. सेवानिवृत्त वडिलांच्या घरामध्ये राहत असाल तर नाही मिळणार घरभाडे भत्ता. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही कामाची बातमी शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत महागाई भत्ता आणि घरभाडे भत्ता यांना विशेष महत्त्व आहे. या दोन्ही भत्त्यांचा सरळ परिणाम हा कर्मचाऱ्यांच्या पगारावर होत असतो. याशिवाय कर्मचाऱ्यांना इतर भत्ते देखील मिळतात आणि याचा थेट परिणाम कर्मचाऱ्यांच्या पगारावर होतो. यातील जर आपण घरभाडे भत्त्याचा विचार केला तर यासंबंधी सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण निकाल देण्यात आलेला असून त्यानुसार आता जर सरकारी सेवेतून निवृत्त झालेल्या वडिलांच्या घरी जर सरकारी सेवेतील त्यांचा मुलगा राहत असेल तर मुलांना आता घरभाडे भत्त्याकरिता दावा करता येणार नाही. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की सरकारी सेवेतून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या म्हणजेच वडिलांच्या घरी जर त्यांचा सरकारी सेवेतील मुलगा राहत असेल तर अशा मुलाला आता घरभाडे भत्त्याकरिता दावा करता येणार नसल्याचा महत्त्वपूर्ण निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. एका प्रकरणामध्ये या पद्धतीचा निकाल देत न्यायमूर्ती यांनी या संबंधित याचिकाकर्त्याच्या विरोधातील वसुली नोटीस कायम ठेवली. सिव्हिल सेवा 1992 अंतर्गत आता सेवानिवृत्त झाल्यानंतर सेवानिवृत्त वडिलांकडून घरभाडे भत्त्यासाठी दावा केला जाऊ शकत नाही असे देखील आता न्यायालयाने स्पष्ट केले आहे. एका प्रकरणामध्ये याचिकाकर्ता 30 एप्रिल 2014 रोजी सरकारी सेवेतून निवृत्त झाले होते. त्यानंतर त्यांना त्यांच्या नावावर बाकी असलेल्या घरभाडे भत्त्याची वसुली करण्यासंदर्भात नोटीस बजावण्यात आलेली होती. यामध्ये याचिकाकर्ता हा सरकारी घरात राहत होता व सोबतच त्याने घरभाडे भत्ता देखील घेतलेला होता. त्यामुळे त्यांच्याकडून देण्यात आलेली घरभाडे भत्त्याची रक्कम परत मिळावी किंवा रकमेची वसुली करण्यात यावी अशी मागणी नोटिसीच्या माध्यमातून करण्यात आलेली होती. या प्रकरणात आता सर्वोच्च न्यायालयाने निष्कर्ष नोंदवून नोटीस योग्य असल्याचे म्हटले आहे. त्यामुळे आता सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार सरकारी सेवेतून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या म्हणजेच वडिलांच्या घरी जर त्याचा सरकारी सेवेतील मुलगा राहत असेल तर अशा मुलाला आता घरभाडे भत्त्याकरिता दावा करता येणार नसल्याचा महत्त्वपूर्ण निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.